नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या. बघूया बातमी. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अधिवेशन होणार नागपूर येथे. हजारो भीम सैनिक राहणार उपस्थित. चरणदास इंगोले यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती. धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे पूर्वसंध्येला पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे पंचेचाळीसवे राष्ट्रीय अधिवेशन दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला नागपूर येथे होणार असून संविधानाच्या सन्मानार्थ देशभरातील हजारो भीम सैनिकाच्या उपस्थितीत होणाऱ्या या अधिवेशनामध्ये महाबोधी महाविहार मुक्ती लढ्याची भूमिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, मागासवर्गीयांचे आरक्षण, पीडित शेतकऱ्यांचे प्रश्न याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्या जाणाऱ्या या अधिवेशनाला अमरावती जिल्ह्यातून हजारो भीम सैनिक उपस्थित राहणार असल्याची माहिती पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष चरणदास इंगोले यांनी दिली आहे. पत्रपरिषदेला जिल्हाध्यक्ष विलास पंचभाई, ॲडव्होकेट दीपक आकोळे, सुरेश बहादुरे, लक्ष्मण वाघमारे, बुद्धदास इंगोले, डीजे खडसे, जानराव वाटाणे, प्रदीप डेंबरे, नासू देवसामटकर, चंद्रभान मोहोळ, सुनील इंगोले, पंजाबराव सुरवाळे, दादाराव इंगळे, कल्पना नाईक, ॲडव्होकेट अतुल इंगळे, प्रवीण सरोदे, डॉक्टर अशोक गुर्जर इत्यादींची उपस्थिती होती.
ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीची पत्रकार परिषद आयोजित केल्या गेलेली आहे. या पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला नागपूर येथे I T I कॉलेजच्या मैदानावर पीपल्स रिपब्लिकन पक्षाचं राष्ट्रीय अधिवेशन आयोजित केलं गेलेलं आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार आदरणीय प्राध्यापक जोगेंद्रजी कबाडे सर यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या भीमसैनिकांच्या राष्ट्रीय अधिवेशनाला राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, त्याचबरोबर रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब, एकतावादी रिपब्लिकन पक्षाचे नेते नानासाहेब इंदिसे यांना देखील या अधिवेशनाला निमंत्रित करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि महाराष्ट्र लघु उद्योग विकास महामंडळाचे उपाध्यक्ष जयदीपभाई कवाडे यांच्या विशेष उपस्थितीमध्ये होऊ घातलेल्या एक तारखेच्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये पीपल्स रिपब्लिकन पक्ष राज्यातील पक्षाचे राज्यातील सर्व प्रमुख नेत्यांसह देशभरातील पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या विविध प्रांतांचे प्रांताध्यक्ष प्रामुख्यानं या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये सहभागी होणार आहे. संविधानाच्या सन्मानार्थ देशभरातील हजारो भीमसैनिकांच्या उपस्थितीत होणाऱ्या या अधिवेशनामध्ये प्रामुख्यानं महाबोधी महाविहार मुक्ती लढ्याची भूमिका ठरविल्या जाणार आहे. सोबतच आगामी काळात राज्यामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संबंधानं देखील एक राजकीय दिशा आणि भूमिका या ठिकाणी ठरविल्या जाणार आहे. सोबतच राज्यातील मागासवर्गीयांचे जे आरक्षणाच्या संबंधातले जे काही प्रश्न आहेत त्या अनुषंगाने देखील चर्चा करण्यात येईल. आणि विशेष म्हणजे काही महिन्यापासून गेल्या महिन्यापासून या महाराष्ट्रामध्ये शेतकरी अतिवृष्टीनं जो ग्रासला गेलेला आहे, अत्यंत भयानक अशा संकटात साप आर्थिक संकटात सापडलेला आहे, त्या पीडित शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करून राज्यातील पीडित शेतकऱ्यांना भरीव अशा प्रकारची मदत शासनाने करावी या अनुषंगाने देखील या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये प्रामुख्यानं चर्चा केली जाणार आहे. नागपूर या ठिकाणी होणारे हे पक्षाचं पंचेचाळीसवं अधिवेशन आहे. गेल्या पंचेचाळीस वर्षापासून नागपूर या ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येवर एक दिवस अगोदर जोगेंद्रजी कवाडे सरांच्या अध्यक्षतेखाली भीमसैनिकांचं राष्ट्रीय अधिवेशन आम्ही घेत असतो. या अधिवेशनामध्ये दरवर्षी जिल्ह्यातून हजारो भीमसैनिक सहभागी होत असतात. याही वर्षी अमरावती जिल्ह्यातून संबंध तालुक्या तालुक्यातून आमचे पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे हजारो कार्यकर्ते या अधिवेशनामध्ये सहभागी होणार आहेत.
शेतकऱ्याच्या मागणीसाठी निवेदन घेऊन जाणाऱ्या शेतकरी व शिवसैनिकावर दंग्याचे गुन्हे दाखल करणाऱ्या जिल्हा कृषी अधिकारी सातपुतेचा व प्रशासनाचा जाहीर निषेध उबाठा गटाने पत्रकार परिषद घेऊन केला. चोवीस सप्टेंबर रोजी जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात शिवसैनिक शेतकऱ्यासह अमरावती जिल्हा ओला दुष्काळग्रस्त जाहीर करा, शासनाची बंद पडलेली एक रुपया पीक विमा योजना सुरू करा व अन्य काही शेतीविषयक मागणी करता जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात निवेदन देण्याकरता गेले असता निवेदन दिल्यानंतर जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी शेतकरी व शिवसैनिकावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले. त्यामध्ये शेतकरी व शिवसैनिकावर दंग्यासारखे गुन्हे दाखल करण्यात आले. लोकशाही पद्धतीने आंदोलन करणे व त्या आंदोलनाला सरकारमार्फत असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून दाबण्याचा प्रयत्न हा दिसतो आहे. आमचे पीक हे पाण्याखाली वाहून गेले म्हणून आम्हाला आर्थिक मदत द्यावी माग द्यावी अशी मागणी करणे हा आमचा गुन्हा आहे का? ही मागणी केल्यानंतरच आमच्यावर दंग्याचा गुन्हा दाखल होत असेल तर आम्ही न्याय मागायचा तो कोणाकडे, हा प्रश्न आम्हा शेतकऱ्यांना पडला आहे. शेतकऱ्यावर दंग्याच्या गुन्ह्याची तक्रार दाखल करणारा जिल्हा कृषी अधीक्षक राहुल सातपुते त्यांच्या प्रचंड तक्रारी या विभागात असूनही त्यांनी प्रतिबंधित असलेली एच टी बी टी कपाशीची मोठ्या प्रमाणात विक्री करू दिली. ती कशासाठी व कोणाला आर्थिक लाभ मिळवून देण्यासाठी ही बाब अजूनही अनुत्तीर्ण आहे. शेतकरी व शिवसैनिक सातपुते यांच्या भ्रष्टाचाराचा लेखा चिट्टा घेऊन सातपुते यांची एसीबी मार्फत त्यांच्या शासकीय सेवेत असताना त्यांनी त्यांच्या व त्यांच्या कुटुंबियाच्या नावाने किती बेनामी संपत्ती जमा केली याची ओपन चौकशी करण्याची मागणी करणार आहे. तसेच वेगवेगळ्या बियाणी कंपन्या, पीक विमा कंपन्या यांच्यासोबत काय यांची सुद्धा पुरावेनिशी तक्रार करणार आहे. सातपुतेंना दुपारी दोन ते पाच दरम्यान कोणाकोणाचे फोन येऊन गुन्हा दाखल करण्यात आला याची सुद्धा चौकशीची मागणी करणार आहे. याच सातपुतेच्या कार्यालयात काही दिवसा अगोदर सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अशाच प्रकारचे आंदोलन केले होते. त्यांच्यावर दंग्याचे गुन्हे दाखल केले नाही तर मग विरोधी पक्षातील कार्यकर्त्यांवर, शेतकऱ्यांवर पोलिसांनी कोणाच्या दबावापुढे असे गुन्हे दाखल केले, असे नानाविध प्रश्न उबाठा गटाने उपस्थित केले. यावेळी पराग गुडदे, जिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे, मनोज कडू, प्रफुल्ल भोजने, डॉक्टर नरेंद्र निर्मळसह असंख्य शिवसैनिक या पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
दोन दिवसा अगोदर जे जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयात शिवसेना आणि शेतकऱ्यांनी मिळून निवेदन दिलं, त्या त्या निवेदन दिल्यानंतर जे कृषी अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आणि पोलिसांनी दंग्याचे गुन्हे शेतकऱ्यांवर लावले, त्याच्या निषेधार्थ आजची पत्रकार परिषद घेतली. त्यांनी शेतकऱ्यांचा आवाज दाबण्यासाठी, शिवसैनिकांचा आवाज दाबण्यासाठी असे कृत्य केले आहे. आम-, आम्ही त्याचा निषेध करतो. दुसरा विषय, जर अमरावती शहरात जिल्ह्यात एवढ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असताना त्यांच्यावर कुठली तक्रार नाही आणि शिवसैनिकांवरच जर आपण हा गुन्हा दाखल करत असाल तर त्याचाही निषेध आहे. म्हणून आमचं असं म्हणणं आहे, आम्ही येत्या दोन ते तीन दिवसात ए सी बी मार्फत जिल्हा कृषी अधिकाऱ्याजवळ ए सी बीकडे त्याची ए सी बी त्याची पुराव्यासहित तक्रार करणार आहोत आणि पोलीस आयुक्तांकडे अमरावती शहरातील सर्व अवैध धंद्याविरोधात सुद्धा तक्रार करणार आहोत. आणि जर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा शिवसेना स्टाईलनं याच्या पुढे आंदोलन करेल.